चिकाळा तांडा मोठा येथील नागरिक दादाराव पाटील ढगे यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणार, सरपंच जाधव यांची प्रतिक्रिया. भोकर विधानसभेच्या काँग्रेस पक्षाच्या इच्छुक उमेदवार उच्च शिक्षित कुमारी दामिनीताई दादाराव पाटील ढगे यांनी विद्यार्थ्यांना शालेय वह्या व पेन वाटपाचा कार्यक्रम हाती घेतला आहे. तो समाज उपयोगी असून त्याच्या या उपक्रमाला वाडी तांड्यातून मोठ्या प्रमाणात चांगला प्रतिसाद मिळत आहे. दिनांक सव्वीस जुलै दोन हजार चोवीस रोजी मुदखेड तालुक्यातील चिकाळा तांडा येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करण्यात आले. या प्रसंगी गावातील नागरिकांनी आपली भावना व्यक्त करताना म्हणाले, दादाराव पाटील ढगे यांचे भोकर विधानसभेमध्ये सामाजिक कार्य चांगले चालू असून त्यांच्या या कार्यास शुभेच्छा देण्यात आल्या. तसेच दादाराव पाटील ढगे यांना काही भोकर विधानसभेतील बडे नेते हे दादाराव पाटील ढगे यांना जाणीवपूर्वक त्रास देत असले तरी सामान्य नागरिक, शेतकरी त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे असल्याचे बोलले जात आहे. यावेळी मुदखेड तालुक्यातील हजापूर, रोही, पिंपळगाव तांडा, चिकाळी तांडा लहान, चिकाळी तांडा मोठा, डोणगाव, गोपाळवाडी, पिंपळकोठा चौर, पांगरगाव, दरेगाव, दरेगाव तांडा, टाकळी खुजडा, चिलपिंपरी इत्यादी जिल्हा परिषद प्राथमिक शाळांना दादाराव पाटील ढगे यांच्या वतीने शालेय साहित्य वाटप करण्यात आले. यावेळी उपस्थित असलेले सरपंच शिवराम चव्हाण, माजी सरपंच सुभाष चव्हाण, सुभाषराव ढगे, जीवन नाईक, बालाजी पाटील लागलीकर, आनंदा मगरे, सर्व शाळेतील मुख्याध्यापक, शिक्षक, गावातील प्रतिष्ठित नागरिक यांची उपस्थिती होती.
चिकाळा तांडा मोठा येथील प्राथमिक शाळेमध्ये ढगे पाटलांच्या तर्फे विद्यार्थ्यांना, मुलांना, मुलींना वह्या आणि पेन वाटप केले. ते अगदी स्तुत्य कार्यक्रम आहे, चांगला आहे, समाजाच्या दृष्टीनं अगदी उपयुक्त आहे. धन्यवाद.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चिकाळा तांडा मोठा येथे आज सर्व पहिली ते आठवी विद्यार्थ्यांना दादाराव पाटील ढगे यांच्या वतीने वही पेन वाटपाचा कार्यक्रम चांगल्या प्रकारे चालला व लामखानी येथील शेतकऱ्यांना त्यांचा बैल वारल्यामुळे एकवीस हजार रुपयाची आर्थिक मदत देण्यात आली. दोनशे चाळीस विधवा महिलांना प्रत्येकी पाच हजार रुपये असे आर्थिक मदत दादाराव पाटील ढगे यांच्या वतीने देण्यात आलेली आहे. व चिटगिरी येथील चिटगिरी येथील महाराजांना अकरा लाख रुपयाची बोलेरो गाडी दादाराव पाटील ढगे यांच्या वतीने देण्यात आलेली आहेत. या कार्यामुळे त्यांच्या त्यांचा या समाजाच्या वतीने चांगला उपक्रम होत आहे. धन्यवाद.
अजून हे इच्छुक त्यांची मुलगी कुमारी इंजिनियर दामिनी इंजिनियर ढगे यांनी इच्छुक उमेदवार आहे काँग्रेस पक्षाकडून, त्या संदर्भात काय प्रतिक्रिया?
आता नवीन परिवर्तन व्हावं तसं सगळ्या मतदाराची इच्छा आहे. असं झाल्यास चांगल्या प्रकारे त्यांना प्रत्येक समाजातून मतदान होईल. नवीन मुलगी इंजिनियर दामिनीताई पाटील ढगे काँग्रेस पक्षाकडून जर तिकीट भेटल्यास भरघोस मताने निवडून येईल अशी आमची प्रतिक्रिया आहे.
अजून त्यांच्यावर शासनकडून त्यांचा कारखाना सील केलं, अजून काय कारवाई करत आहे, त्या संदर्भात आपली काय प्रतिक्रिया आहे?
आता काही कारवाई जर केली तर आम्ही त्याच्या पाठीशी आहोत, दादाराव पाटील ढगे यांच्या पाठीशी आहोत. काही घाबरायचं कारण नाही, सगळं समाज, सगळं मतदार त्यांच्या पाठीशी आहे.